देवा,
हा आमचा तेजा म्हणजे म्हशी राखणारा तेजा. ह्याच्या लाईफचा ना फक्त एकच गोल आहे की आपल्याला मुली पाहिजे त्या.
एकटं काम करून वैताग आला, कोणतरी पाठव सोबतीला.
तेजा का झोपल्यास? ए तेजा, अरे उठके, का रे झोपलेस इथं?
बोल की. आता कंटाळा आलाय, म्हशी राखत बसलोय.
हम्म तर खोयाला का शाळेमधल्या सगळी एंगेज झाली ती. होय, ते आपलं अन्या कालचं त्याला का गर्लफ्रेंड लागले. हम्म आणि हा मी मी कसं आहे ते समजेलच तुम्हाला हळूहळू.
अरे असं की त्याचा दिवस आहेत.
कुठलं काय खोळ्याला का आपलं का व्हायचं काम?
अरे उपरवाला जब भी देता है ना, छप्पर फाडके देता है.
अरे यार, सिटीत राहून का नाही खूप बोर झालंय मला. चल आज मला तुमचं गाव दाखव, चल.
चल,
ही शिवन्या दिसायला स्मार्ट आहे, पण भावानं तसं काय नाही, शेवटी मुंबईची आहे ना.
आमच्या इथे एक विहीर आहे, ती दाखवतो तुला.
मस्त आहे का?
हो, खूप छान आहे.
ओके चल चालेल. तिकडे शेतात काय काय असतं मग? मोर वगैरे असते का?
हो, खूप काय आहे.
आणखी काय असतं?
मोर, पोपट, पक्षी.
म्हणजे मी कधी पाहिलेलंच नाही, त्यामुळे एक्झॅक्टली शेतात काय काय असतं तर मला माहित नाही. म्हणजे मोर हा तेवढं मला माहिती आहे की शेतात.
मला पण बघायचंच आहे तेजा, तुझा देव काय देतोय ते
देणार की.
बघूया. फुलं तेजा कोण टाकायला? अरे तेजा, हे कोण आहे रे? नवीन आहे रे.
हे देवाने मनावर घेतलं, माझ्यासाठी पाठवले तिला.
होय,
तू जा तिकडं.
मला वाटत नाही बाबा ते तुझ्या टाईपचे असेल.
हे माझ्या टाईपचे, तू जा तिकडं, जा तिकडे तू.
नाही बाबा, हे बाहेरचं आहे कोण तर.
असून दे.
होय तर खरं सांगायला.
चल आता खाली जाऊ आपण विहिरीकडे.
बरं चल चल, मला पण घे. ही अशी का बघायला लागलेत आपल्याकडे?
ही गावाकडली पोरे असेच असतात, नवीन माणसं बघितल्यावर असंच करतात. चल मी तुला विहीर दाखवतो.
ओके चल आता इकडे बघ.
हा, काय कसली चाला लागल्या बघ.
हाय म्हणतो बघा तुला.
हे कसं झोपले? ए ए अरे तेजा, अरे अरे येडाबिडा झालेस काय? काय विषय? काय झोपना बिनात गेलेस का काय तेजा?
अरे ते पोरगी लय आवडायला लागले आपल्याला.
कुठली ही माझ्या डोसक्यात तिचा भाव आहे तिथं.
हा अरे भाऊ असून दे, मला पाहिजे ते.
नो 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 अरे गोळ्या मी तर नाही.
तू चल, ए चल चल तू चल.
अरे तुझ्या आनंद नाही काय?
खूप जुनी असेल ना?
हो, खूप जुने आहे, पूर्वीचे आहे.
आणि ते शेत
आधी काय करू मी तेजा?
ते
हे बाबा तू तू काय त्याचा पोरगा ना?
होय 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 काय, बरं आलो आलो आलो.
तुमचंच रान आहे ना? रानात भावा कोणतं घुसलंय. होय जरा जाऊन लवकर जा, लवकर जा, थांबू नकोस.
हा आलो.
होय नी, आमच्या भावाला काय ते बोलायचं आहे हो तुमच्याशी.
मला ना तुम्हाला काहीतरी बोलायचं आहे. I you you love,
what happen?
My brother is she love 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 you.
नेमकं काय चाललंय तुमचं? आणि तुम्ही माझ्या फ्रेंडला कुठे पाठवलंय?
कुठला तो? होय तो काय आता येत नाही होय त्याच्या.
यश, यश,
अहो नाही नाही, ऐकून घ्या आमचं जरा ऐकून घ्या, भावाचा सिरियस मॅटर आहे. हे आहे ना हे,
हे हे नक्की काय हे हे
दोन मिनिटं तुमचं सगळं कन्फ्युजन दूर करतो. इकडे इधर आओ, इधर प्रो, ऐसा खाली बस, खाली. हा असा असा हात कर. हा तुम्ही जरा याच्याकडे बघा. हा
I you you love,
रे अहो I love you असते, I love you काय लागा माणसात. परत म्हण, परत म्हण.
I love you.
हा ठीक आहे, उठ उठ. हा नक्की करतो काय बरं?
आमचा तेजा, आमचा तेजा आंबा पिकतो रस गळतो आणि आमचा तेजा म्हशी राखतो. काय तेजा आता बरं तुला इंग्लिश आलं?
My father is farmer. आमच्याकडे दोन म्हशी आहेत, एक यू आणि एक मी, दररोज शेतात.
हा
झाली का तुमची नौटंकी? आणि माझा फ्रेंड कुठे आहे? त्याला शोधा बघू.
त्यो होय तू गावल का रे तेजा आता? हा त्या तू काय त्याच्याबद्दल
या आई घालेने इकडे कशाला पाठवले काय माहिती, इकडे तर कोण नाही. तिने माझ्या फ्रेंड सोबत काय केलं तरी नसेल ना? काय लेका तिकडे कशासाठी पाठवले, तिकडे कोणच नाही.
भावा तू जरा इकडे काम आहे तुझ्याकडे.
त्याला कुठे न्यायला लागलाय? आम्हाला घरी जायचंय, खूप उशीर झालाय.
थांबा होय.
भावा त्याचा नंबर दे की जरा.
खोळाबाई गेला का ती शहरातली, तू गावातला?
अरे तुला टेक्या बसवतो की संध्याकाळी.
असं काय, बरोबर ठीक आहे, थांब थांब.
दे की.
कुठे घेऊन गेलाय हा त्यांना?
अहो मलाच माहित नाही, थांबा की परत येतील मग समजेल तुम्हाला. काय रे तेजा भाऊ आलास, बरं झालं आलास.
हा तेवढा खुळा आहे सर्किट आणि हा तेजस तेवढा चांगला.
तू कोणाला खुळा म्हणला ते?
ए तू गप चल, तुला सांगतो तुला सांगतो ना तू चल.
अरे थांब की तेजा, मला कोणाला खुळा थांब. बरी विषय काय तेजा नेमकं काय काय बोललीस खरं सांग.
दोघं पण मुलं ना खूप वेडे आहेत.
नाही ना, तू तुझ्या ह्याच्या चांगला आहे, दुसरा येड्या भोकाचा आहे. तू चल घरला.
चल, खूप उशीर झालाय, आपण जाऊया चल.
हा चल.
हा घे त्याचा नंबर, तो खूप चांगला मुलगा आहे तेजस.
ते ना भावा, खरं सांग, काय काय गेम केलास त्याचा?
असून दे, चल तू आपल्या
हा नाही, तू मला भावा मला सांग ना, गद्दारी भावाची. हा परत परत गावशील काहीतरी केला नाही नाही काहीतरी विषय केलायस भावा रात्र झाली एक तर.
चल तू चल, असू दे. आपल्या म्हशी कुठे आहेत बघूया, भाव वरडेल आपला. चल जाऊया, तू चल चल.
काही यार मला नको यार, मला नाही बोलायचं.
नाही नाही घे, खूप चांगला पोरगा आहे तो आमच्या गावातला, बोलून तरी बघ तू त्याच्याशी.
बरं ठीक आहे.
हा.
काय मर्दाना, आपला आता पेपर संपलेत.
होय की आता काय उन्हाळ्यात
सुम्या आणि आब्या दोघं खास मित्र आहेत, अगदी टॉम अँड जेरी सारखे. पण सुम्या आहे ना थोडा लय आगाव आहे.
सुट्टीत मज्जाच मज्जा.
अरे पण ती दोघं येणार होते, झालं काय?
काय माहित आता तुझा भाऊ तुझा भाऊ म्हणलं तसाच.
आता काय बोलणार त्याला तरी? फोन लाव की त्याला.
फोन मी पण आणाय नाही.
अरे मग
काय लागा पुरीचे याड लागली, पाणी प्यायला असं? हा चांगलं तर लागते का?
काय रे, चल. मेलो तर मेलो.
जेवण लवड्या ठीक आहे, त्याच्या लागा पाणी प्यायचं ना मग? ठीक आहे.
हो, तिकडे त्या मुली थांबल्यात, त्यांना जाऊन आहे का फोन विचारूया, नाहीतर त्यांच्यावर चेष्टा करूया.
चलते येईपर्यंत.
चल.
मला तर वाटते मी तर नापास होणार आहे बघ.
ते जाऊ दे, ती मुलं आपल्याकडे काय येत आहेत?
बघू बघू.
सुकन्या आणि मयुरी अभ्यासात कमी आणि बाहेरच्या लढतरीत ह्या जाम हुशार आहेत बरं का.
मी आज एवढी सुंदर दिसायला लागले ना म्हणून ते मला विचारायला लागले.
मला वाटते तू आंघोळ सुद्धा केली नसेल, ती मुलं मलाच बघायला आली असतील.
ए नाही ग, मला विचारायला लागले.
नाही मला
नाही ग, ती मला विचारायला लागले.
नाही ग मला.
अगं मला यायला लागले.
अगं मला नाही ग, ती मला विचारायला लागली.
नाही ग, ती मला विचारायला लागले. अगं मला यायला लागले.
अगं मला यायला लागली.
अगं मला यायला लागले.
तुम्हाला कसा पेपर गेला?
मी तर नव्वद पेक्षा जास्त पेपर लिहिला, एकदम छान पेपर लिहिला, सगळ्याचा सगळा पेपर लिहिलाय.
अगं तू काय सांगायलास, मगाच तर म्हणलीस नापास होणार आहे, तुझ्यापेक्षा मीच छान पेपर लिहिलाय.
उन्हाळ्या सुट्टीत तुम्ही काय करणार आहे?
आम्ही तर फिरायला जाणार आहे, तुम्ही पण येणार आहे का?
तुम्हाला चालेल का? खरं आम्ही खूप मस्ती करतो.
आम्हाला पण तेवढंच पाहिजे, आम्ही तर कुठं कमी आहे.
हो चला जाऊया, खूप टाइम पण झालाय आणि माझा भाऊ पण आलेला नाही.
अरे तेजा.
हॅलो, हा काय जेवण झालं का? हम्म. सूरजचा आवाज येतो साईडला, सूरज आहे का तिथे?
रे कोणावर बोलायलेस? हा जाऊ जाऊ बघू काय सांगायला.
बघ की मित्रासोबत बोलायला. हे बघ. काय सांगायला कुठे मित्र आहे जण जान.
आयटमचा फोन आलाय. आणि असलेव असलेव जान जान मित्र नमस्ते, दोन मिनिटां लावतो.
जान मित्राचा नंबर सेव्ह केलाय. लावला.
हॅलो, अरे पोरगी बोलायला.
हा, पोरगी पोरग्याचा आवाज आहे की जरा.
हॅलो, अहो दीदी ऐका की,
दे ना व मित्र आहे.
मित्र कुठं गोळ्या?
मित्र आहे. दुसरा नंबर लावलास काय तू?
दोन मिनिट, दोन मिनिट, कट करायला, कट आवाज ओळख ना, दोन मिनिटं. हा हॅलो म्हण, हॅलो म्हण.
हॅलो.
हा, तू सूरजला काय सांगू नको, त्याच्याकडे नंबर आहे ते तुझ्याकडे माझा.
मित्र आहे.
लाईस ठेवलं का? गद्दारी करायला भावासोबत जा, असं असतं का ते ना वयाचं की जाऊया कॉलेजवर ये लगा खोया.
गद्दारी नव, मित्र आहे. जा. कुणीकडे? चल की जाऊया.
सुम्यानं लगा सकाळी मला सांगितले काय ये कॉलेजला न्याला म्हणून, तर लगा अजून सांगाय नाही, जायला नाही.
का?
जाऊया चल, ये बघूया काय काय होते.
चल जाऊया.
थांब, फोन आल्यावर जाऊया रे.
आता काय ऍडमिशन कुठं?
घ्यायचं आता काय अजून फिक्स नाही काय करायचं. आई हा कशाला आला इथे?
काय करायलायस?
हा बिरू, हा सुकन्याचा भाऊ, पण याला भांडणं करण्याचा लय शौक आहे. मुद्दाम भांडणं करणार मुद्दाम.
काय नाही, आत्ताच पेपर सुटलाय. तू कसं काय इकडे आलायस? पोरी बघायला आलायस काय?
हे कोण आहेत?
ते मित्र आहेत माझे,
मित्र कुठले?
इथलेच आहेत.
पेपर कसा गेला?
छान गेला.
नाव काय रे तुझं?
माझं नाव विकी.
तुझं नाव काय रे?
सुमित.
गाडीवर हात काढला का तिकडे साईडला?
अरे गाडीला काय सोन्याची आहे काय ढकलायस म्हणजे?
गाडीला कशाला हात लावलायस?
अरे गाडी सोन्याची आहे काय तुझी?
पेपर द्यायला आलायस, पेपर दे नीट, जास्त नको उडू हवेत.
अरे पेपर म्हणजे
टाकायलाच काय एवढा तू?
तू कशाला मध्ये बोल?
अरे बाबा हात लावतोय म्हणजे काय?
ए छोटा पॅकेट साईडला सर.
अरे बाळ छोटा बेकडे गेलं, लय मोठं मोठं धमाक केले तुम्ही.
हा काय करणार आहेस?
काय फोन लावतो भावाला, चल फोन काढ.
हे गेला चल कुठल्या बा जागेवर.
त्याला भावा सांगाय नाहीस
अरे भावा काय सांगू तुला, एक पोरगी नाही.
लगा आयुष्य, लगा तुझ्यासोबत लगा आयुष्य गेलं ना, असं गेलं तू.
अरे एक पोरगी नाही, बघ कुठली तर पोरगी.
त्याला कोणाच फोन आलाय? कोण आहे रानू नंबर?
काय माहित नाही बघ.
बघ ना, वहिनीचा फोन असायचा, उचलत नाही आबा.
नाही नाही नाही, वहिनी कुठली? वहिनी नाही, वहिनीच नाही तर उचल फोन.
तिला आणि वाटायचं मी आणि मध्ये आलोय. हॅलो, कोण? अरे सुमित बोल की बाबा, काय विषय?
हॅलो, अरे दादा कुठं आहे? अरे मॅटर झालाय.
काय कोण आहे?
अरे तू मध्ये बोलून नाही इथं मार खाशील.
अरे इथं कॉलेजवर मॅटर झालाय.
शांत घे. अरे तू साईडला जा तिकडं.
हा तो कोण मुलगा आहे तो आलता ताटत होता, कानपाड लावले मला.
दे बघू
कोण आधी इकडे बोलतो त्याला मी.
हा घे ना मग.
ए ये लवकर येतं कॉलेज पाशी ये. हा
कोण आहेस? तुझा काय संबंध रे भावाला हात लावायचा? मारायलास एका मिनिटात आलो भावा तुझा.
काय झालं?
हे चल, त्याच्या तर आईला घोडा लावायचा.
काय झालं? काय झालं? कोण?
काय ना सांगतोय तुला, थांब.
चल.
हे मोबाईल दे, मोबाईल दे, मोबाईल.
कोणाला बोलवलंस? त्यांनी काय करणार आहेत माझं?
अरे तुला आल्यावर कळतंय की काय करणार आहे.
ए कॉलर धरू नको तू.
ए तू
कॉलर
अरे दादा भांडण करू नको, माझे मित्र आहेत ते, प्लीज दादा भांडण.
साईडला सर. तुला घरी गेल्यावर दाखवतो मित्र आहेत का कोण आहेत.
अरे
तू आधी घरी निघायचं चल.
ए तिला का बोलायला आहे? तिचा काय संबंध
अरे दादा,
अरे मी भाव आहे तिचा.
आहे यात? अरे भाऊ असलाच म्हणू.
हा मग तू करणं लागणार आहे
हा मग काय मग?
दादा प्लीज दादा,
तिथं.
अरे मैत्रीण आहे ती माझी.
मित्र आहेत रे माझे.
तुला घरी जा म्हणले, मध्ये मध्ये करू नको, घरी जा.
ते मेला आता. चल तू, मी आहे भिऊ नको.
मी नाव सोडतोय.
चल तू, त्याला मारणार ठार. चल.
कुठं आहे रे तू? तिकडं आहे ना.
चल
अबे इथं आहे, अबे इथं आहे. अबे तिथं आहे, तिथं पुरे आहेत की, अरे पुरे आहेत खोळ्या बोड्याच्या.
चल चल चल, असून दे पोरे.
कुठं?
चल चल काठी नाही, तू सोड.
एकदम काठी पुरे तर
पोरे कोण आहे? ए, च्या आईला याच्या.
जाण जा, लवकर आण, लवकर आण, ठेवायचं नाही याला. ए तुला मार, ए एवढ, ए मार तू मार. ए, ये लवकर. ए,
ताटू नको म्हणलेलं तुला.
माझ्या भावाला काय मारायची गरज होती काय? माझ्यासोबत बोलायचं पण नाही आणि आमच्यासोबत फिरायला पण यायचं नाही.
जा गेलीस. ए, चल तुझं त्याला जाऊन सांगू, ह्याला दाखवायचं बरोबर काय असं.
ए चल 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 आपण जाऊया चल.
दाखवतो त्यांना उद्या.
उद्या दाखवूया आपण त्यांना, चला.
तुला कोण नाटके कर म्हणलं ते?
ए, तुला विचार तुला सांगितलं की त्यांच्या नादाला लागू नको, कशाला लागायची काय गरज होती का?
काय सुटी?
काय मग मस्त. तू तू कशी?
मस्त, एकदम छान.
हा येऊ का मॅडम?
अरे तू ये ना.
बघेल तेव्हा फोनच घेऊन बसलेली असते.
काय यार, बस.
आपण कुठे बाहेर फिरायला जाऊया का?
कुठे जायचं?
ही नेहा, हिची मम्मी ना घरातून हिला कधी बाहेर सोडतच नाही आणि जरी सोडलं तरी घरला परत येताना नक्की भांडणं करूनच येते.
लय कंटाळा आलाय दोघींना बसून.
हे यार, माझी मम्मी नाही पाठवणार, माहितीये ना मम्मीचा विषय माझ्या.
मी तुला म्हणलं होतं ना, ही अशीच म्हणणार.
हे ख मम्मी माझी मारीन मला बाहेर सोडायचं म्हटलं.
विचारून तरी बघ मम्मीला.
तुम्ही विचारा मग काय विचारायचंय ते.
बर.
हं? मम्मी, ए मम्मी, मैत्रिणी आल्यात बघ की ग जरा.
का ग, काय झालं?
काकीला घेऊन जाते ना बाहेर.
नाही बाई, बाहेर कसलं ऊन लागतंय, अजिबात नाही. बाहेर कोणीच तुम्ही पिन जाऊ नका आणि तिला पिन नेऊ नका. मी काही लावून देणार नाही बाहेर. मग बघा तुम्ही काय तुम्ही जायचं जावा, तर तिला नाही लावून देत मी.
बघा घेऊ काकी काहीतरी, कंटाळा आलाय घरात बसून खूप. तुम्ही तरी चला मग सोबत एकत्र.
जरा मी परत अं, आता मी कधी आवरणार ग माझं सांग, माझी खूप कामं आहेत, मी कधी आवरणार आणि कधी येणार?
चला हो, लगेच जाऊन येऊ.
मम्मी चल की ग, घरातच बसून.
चला मग मी आवरते आणि येते मग. ओके ओके,
बरं झालं.
कधीपासून यायला लागलीस?
अरे आले ना, चला जाऊया.
चला.
ते मम्मी तिथे मंदिर आहे.
हा हा
मयुरी, ते तिथे मंदिर आहे आणि तिकडे ना लय मोठी नदी आहे, लय म्हणजे लय मोठी.
हो का?
हा, तिथे स्मशानभूमी आहे, तिथे माणसांना, मेलेल्या माणसांना.
हा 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 ओके ओके. हा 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 हा. अगे चल, चप्पल पहिली काढ. तुला काय कळत नाही? चप्पल काढ.
ही मम्मी पण ना उगाच आली.
अगं, चप्पल काढायचं असतं. चला.
बाहेरूनच पाया पडूया ना.
अगं नको, तू अशी का करतेस? आता इथं मंदिराजवळ आलं ना, बाहेर पडून मग जाऊया. तुम्ही बसा, मी जाते. ओके, चला. चल ये.
मम्मी आता तू जा, आम्ही फिरतो इकडं थोडस.
पण लय वेळ थांबू नका काय ग. हा, लगेच या. ओके, हा चला.
हा, बाय.
हा, बाय बाय, लवकर या. हा हा.
चल. अरे यार नाही, हे थांब यार, बस.
हे तुला माहित आहे का तो आराध्याचा बॉयफ्रेंड?
कोण ग?
आराध्या.
ते आराध्याचा बॉयफ्रेंड सोड, आराध्याचा भाऊ बघितलास का?
हा, एक नंबर.
एवढा भारी दिसतो ना तो, लय भारी.
हो. आता कुठं असतो तो, दिसत नाही. अगं त्या दिवशी लय भांडणं झाले त्या कॉलेजवर.
होय काय?
एवढी भांडणं झाली की त्या सुमीचा भाव आलेला, त्याला त्या सुन- सुकन्याच्या भावाला मारलं. लय राडा झाला तिथं परवा दिवशी.
कधी कधी?
तू नव्हतीस त्या दिवशी कॉलेजला.
अय्या खरंच काय?
लय मारला त्याला.
मग काय झालं?
मग काय नाही, ते ते सुकन्यानं भावाला उचलला आणि घेऊन गेले. त्याला पण म्हणत होती थांब नको दादा हे करूनच, तरी ती ऐकत नव्हता. ते सुमितचा भाव तर लयच डेंजर आहे.
सिरियसली?
हा मग.
खत्री आहे, तुला बोलली ना मी खत्री आहे.
हो, छान दिसतोय पण ते बाहेरून कडक आहे.
तसाच आहे यार, त्यांचा विषयच नाही. सो त्यांच्याबद्दल काय बोलू नको परत आणि तिकडून इकडे यायचं आणि.
होय, आमच्यावर.
काय रे बाबा, का बसलाय तिथं?
अरे काय नाही, निवांत बसलोय.
गाडी येते का नाही?
अरे नाही.
हा खरंच येत नाही?
अरे नाही तर.
त्या भावाला गाडी शिकूया. ये
चल शिकूया.
बघा, मला गाडी येत नाही.
भावा, तुला पाडणार नाही, पा शंभर टक्के नाही पाडणार.
पडलो तर पडलो,
मी आहे मी आहे तो
चालू भाऊ,
आधी सांगतो.
चल.
नाही पाडत तर
ते ना व गाडी धरता चालू करताना पहिलं काय धरायचं?
अरे क्लच नाही, ब्रेक आहे, चल.
क्लच धरायचा का ब्रेक? दोन्ही पण ब्रेक आहे तुम्ही?
दोन्ही पण ब्रेक आहेत, चल तुला दाखवतो.
बरं चला.
तुझ्या बापा. बरं घे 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 घे, चालेल चालेल चालू की चालू चालू.
अरे सोड की सोड.
सोड नव्हते.
अगं श्रावणी, तू तिथं काय करतेस?
तू तिच्या साईडची आहेस, समजलं का?
ए मी नाही ती तू आहेस.
ती तू आणि ही ती.
ए चल चल जाऊया.
हा,
ए इथून आहे रस्ता. अगं असं काय करताय तुम्ही हेंदरल्यावानी, पागल यार. विचार पडतो मला सारखा सारखा. ती ती बघ, ती जीभ काढून कशी खेळते.
तेच आपण तूच
ए यार काय ही सतत नेहमी माझ्यावरतीच येतात, मी नाही येत.
तूच ते तूच आहेस. समजलं का?
ते बघ.
ती नाही मान हलवते, नाही नाही म्हणते ती.
कशी ती ती म्हणते की मी नेहा नाही, मी श्रावणी आहे. श्रावणी श्रावणी मी नाही बाबा. ए तो पोरगा कोण आहे ग तिथं कोपऱ्याला? चल जाऊन बसूया, कंटाळा आला आता मला, वैताग आलाय. बसूया जाऊन कुठेतरी. चल तिथे बसूया. नशीब आहे. आ
अरे इकडे इकडे
अरे अरे थांब. अरे अरे ए वाकडे, ए नको ए नको ए ब-
अरे तिच्या तिच्या नको अरे थांब की
हळू ए ए नको ए थांब ए
तिच्या पायकडं.
I, I, I.
अरे थांब की थांब. अरे उचल.
अरे काढ की रे मेलो.
थांब थांब.
अरे अरे काय
वळ की द्यायच्या लागा. कुठं का?
ए काय आलं का हसालायसा?
कसला मारला.
ए, ते नको, काय आलं का हसालायसा?
तुला कोण हसले?
अरे मी काय खोळाय का काय म्हणून गाडून पडलो हसालायसा?
तू काय जोकर आहेस का तुझ्यावर हसायला?
जोकर? अरे जोकर माझ्यापेक्षा तू दिसालीस की फाउंडेशन तोंडाला लिपस्टिक होटाला.
ओ मला जोकर म्हणला. ए तेवढं तरी लावते, तू तरी काय लावतेस बघ काय.
आम्ही तुमच्यासारखा मेकअप लावत नाही हो, फाउंडेशन लावा आणि जावा.
ए जा जा गाडी शिक जा आधी, जा गाडी शिक जा जा.
हं? गाडी ठीक आहे, तुला पण शिकवतो ये.
का मला येते बाळ, मी चालवायला शिकवतो तुला.
वय नको, माझ्या भावाला पण घेतो बोलवून आणि चला आपण दोघं शिकूया.
का तू का तू तुझ्यात दम नाही का तू तुझ्या भावाला बोलवणार आहेस?
माझ्या दम मला गाडी येत नाही म्हणलं मी कसं चालवणार?
मग मला नको बोलू, मग म्हणून पडलास.
पडलो. बरं बरं
हे बघ आम्ही तुझ्यावर नाही हसलो, आमचा आमचा जोक चालू होता, आम्ही हसत होतो.
होय म्हणजे मी कोळा हो, आम्हाला काय माहित नाही गाडीनं पडलोय.
हा बरं झालं स्वतःच कबूल केलं, तूच खोळायस आम्ही नाही.
आम्हीच खोळ आणि तुम्ही शान्या गावाला शानायचा गावात पिक्चर बघा निघा.
हो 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 गेला बाई उगे.
खुळाच आहे वाटतं.
अरे बघ की अगं काय संबंध नाही येऊन बोलतोय.
मंद.
सेम पागल कुठं आहे ते एवढं ढिपका, एक बुक्की दिली तर पडल तिकडं.
तिच्या लावलंय त्याला काय गाडीचं बरोबर. ती कुठं ती कुठे गेली सुम्या कुठे गेली?
अरे सुरजदा,
बोल बोल की भावा.
का बघ.
आता पोरी मागा तर ना मर्दा माप काढायला माझे काय काय म्हणाल्यात हो, त्या बसल्यात ना तिथे आणि कोणाच म्हणून शिव्या दिल्यात ना त्यांनी त्या पोरींनी.
कुठल्या ए, पोरी पोरींच्या कशा नादा लागते ते चल. कोणी पोरीनी? थांब थांब बघूया. हे ते चल जरा ये.
अगं आराध्याचा भाऊ बघ. अरे ढिपका कशाला येतोय त्याच्या?
ते नव ह्याच आहेत नव्हते काय हो ते ना सुम्या ह्याच आहेत नव्हते
अबे अबे मधली अबे मधली लय बोलाल ती बघ.
काय हो काय विषय आमच्या भावाला कशाला काय म्हणालायसा?
काय झालं काय झालं काय झालं मला सांगाल का?
मग कशाला बोलायला काय काय
ह्याला कशाला काय म्हणालायसा तुम्ही?
हे बघ आम्ही त्याच्यावर हसलो बिसलो नाही, उगाच येऊन आमच्यावरती हम्म करायला लागला तर मग आम्ही बोलणारच ना.
हा अहो बारकाय तुझा समजून घ्यायचं असतंय.
हा
मग आपण किती भारी आहे बा, ह्याच्या तोंडानं वाटत पण भांडणं करतोय.
काय बोलली तुला मी?
अरे गिड्ड्या आणि बिड्ड्या मग म्हणालेस की पडलोय तरी.
मग तू गिड्डा आहेसच, मग तुला गिड्डाच बोलणार ना.
अहो गिड्डा नाही तर देव त्याच्या गिड्डा येऊ.
नाही नाही.
केवढा मोठा आहे बघा ह्यो. आहे का?
अरे नको.
हे हे असं मोठं केल्यावर मग ही पण एवढी मोठी होती.
अहो हे- असू दे मॅडम, आता काय होईल ते होईल. मी ह्याच्या वाटणे सॉरी म्हणतो तुम्हाला.
अरे पण तू का सॉरी बोलायलायस तिला?
बरं ठीक आहे.
असू दे भाऊ, असं सांगतो तुला.
अरे चुकी तिची आहे मर्दाना.
असू दे रे, कशाला नादाला लागतेस पोरीच्या नादाला कशाला लागतेस तू?
बघ ना काय एक नंबर.
हे पण खरं आहे जोड, बायच्या नादाला कोण लागेल.
पागल तू.
तेच म्हणाले मी पण उगाच कशाला.
जाऊ दे सोड. आपण बसूया.
आजची गाणं जमाय नाही रे भाऊ.
पण लय भारी पडला, काय पण बोल.
संपलं काय? फोन आलेत काय?
ह्याच्या आयला मला मारलेत त्यांनी माझ्या बहिणीसमोर, ते पण सोडत नाही त्यांना. माझी पोरं कुठे गेले ते त्यांना फोन लावतो मला ते. अरे तुला आत्ताच फोन करणार होतो, कुठं खापला रे? तीन दिवस झालं. या लवकर इकडं, मी त्या नदी काठी बसलो, या लवकर, पाच मिनिटात या.
काय बिरू, काय झालं?
कुठे गेलता तुम्ही लागा?
काय विषय काय बोल?
ते सुरजान त्याच्यान मारलेत मला.
काय रे?
काल बहिणीसमोर मारलेत माझ्या, माहिती आहे काय?
का मारलं पण काय झालेलं?
अरे माझ्या बहिणीला ते त्याचे दोघं भाऊ माझ्या बहिणीसोबत बोलत होते, मी त्यांना मारायला गेलो आणि ते ते माझ्या बहिणीसमोर येऊन चौघ जण मिळून मारलेत मला.
हा. चल मारूया आपण त्यासनी.
चल चल, बस गाडी चल.
काय करते बघू चल.
चला लवकर, त्याला सोडायचं नाही भावानं, मला बहिणीसमोर मारल्या त्यानं माझ्या.
न्यूट्रल मध्ये जरासा वर घे, जरा खाली घे, जरासा खाली घे.
दाद्या दाद्या, त्या बारक्या पोरगा एक तिथं ते मागाशी आत्ता पोरीसोबत बोलत होतो, मी बघूनच इथे येऊन बसलो. तुम्हाला फोन लावतोय कालच्या दरम्यान, फोन उचलत नाही लागा.
चल ठोकूया.
थांबा मला. तुम्ही फोन ला उचलत लागा ना, असं भांडण जाऊ दे भावा, चल लवकर.
चल चल.
हे मर्दा तू बरोबर केलं नाही बरं का सूर्यदा.
काय रे, काय झालं?
तिला कशाला सॉरी बोललायस तू?
तिला वय ते बोललेलं भाऊ, असं असू दे, एवढा काय विषय?
एवढा विषय मर्दा बोलल्या गिड्ड्या बिड्ड्या बोलल्या हे चालते मर्दा.
हा असू दे भावा, काय लांब आलेले कशाला म्हणावं काय जास्त.
काय लांब ना आलं ती लांब येणार नाही आपल्याला बोलणार, ही चालते काय? बरोबर आहे की बाबा?
एवढा असं सोड काय. हे तीन वही कोण आलेत रे?
तुझ्या तिथं बसले बघ, त्यांना त्यानेच मारायचं भावा, त्याला मारायचं म्हणजे मारायचं बघ.
हा ऐका की विषय अरे त्या दिवशी काय झालं माहिती आहे?
भावा काय राहत
विषय ऐक.
ग अरे त्याच्या भावाला मारताय, चल लवकर. ए साईड लाव, साईड लाव. अरे त्याला मारू नका, थांबा थांबा. मला काय चाललंय तुमचा समजत नाही मला लागलं नाही ना तुला?
नाही
ठीक आहेस ना तू?
आपल्याशी वाकडं डायरेक्ट मसनात लागलं, समजलं का? नादी लागणार.
बघितलंच काय त्याच्या काय काय पोरी नुसत्या पोरांना अडवाय जातात, आम्ही नुसता मारच खायला हो.
गपले का तुझ्यामुळे झालंय सगळं. शाळेत कशाला भांडणे करायचे?
होय, तुझ्यामुळे काय झाले, कशाला भांडणं करतेस काय माहिती फुकटची.
अरे पण त्याला मारायचं काय गरज होती मला?
कुठलं कोणाला?
त्या मॅनला. तुझ्या भावाला
त्याला का मारणार की त्याला लागा मारलाय त्या दिवशी आपण एवढं म्हणलं मारणार नाही.
एवढा असतोय मर्दा, चार पाच जण घेऊन आलाय ना मारून गेलाय.
आता मग बरोबर आहे, त्या दिवशी लागा तेजानं मी कसला आणला त्याला.
ते बरोबरच आहे सोड.
ती नव्हती पुरगी कोण होती रे?
अरे ते जाऊ दे, ती माझ्या मैत्रिणीची मैत्रीण आहे, मुंबईवरनं आली ती परवाच.
हा मग तिच्यावर कशाला भांडायला लागलेलास तू फुकटचं? हा बघ ऐक, तुला उद्यापासून सोडाय आम्ही येणार, मी आणि तेजा.
चालतंय.
भांडणं अजिबात करायची नाहीत तू, कळलंस? पोरगीबद्दल कुठल्या भांडायचंच नाहीस आणि त्या पोरगीबद्दल भांडायचं नाहीस तू का? अरे हसायला लागली रे तेजी, ह्याला सांग जरा भांडायचं नाहीस.
तुला आवडलेली दिसते बहुतेक रे, म्हणून विचारायलायस मला तू.
मला आवडाय नाही तसला विषय नाही, ते आपण कधी कुणा प्रेमात पडले काय ह्याचा विषय सोड, हे आहे तसं. तू भांडायचं नाहीस पोरगीवर काय.
बरं बाबा, नाही तिच्या बरोबर भांडत.
मग चला जाऊया लागा, उद्या सकाळी लागा जायचंय कॉलेजला.
चला चला.
हे चले बस तेजा लवकर, मग अशा की चालवायचे गाडला तुमच्या नादाला पोरींच्या पुढे आबरू घालवल्या.
चल चल चल
चल लागा तिच्या पुढला का आबरू नाही घालवाय पाहिजे ती.
चल जा इकडून चल.
कुठे इकडे जाऊया काय? अरे कुत्रे तिकडे नको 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 थांब, इकडे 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 जाऊया, इकडे जाऊया.
ए चल. अरे चल की.
अरे थांब की इकडे जाऊया. तुमच्या नादाला आयुष्याला लागले बरोबर.
काय लागले तुला आवडले ती?